Hello everyone, welcome to my channel New Knowledge Hub. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण have, has आणि हॅड याचा वापर कसा करायचा किंवा आपण याचा वापर कुठे कुठे करत असतो हे आपण पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण have, has आणि हॅड याचा वापर कुठं करतो आपण आणि कशासाठी करतो किंवा त्याची गरज काय ते आपण पाहणार आहोत. तर लक्षात ठेवायचं आहे, हॅव आणि हॅज हे आपण वर्तमान काळात वापरत असतो. हॅव आणि हॅज याचा अर्थ आपण एखादी गोष्ट, एखादी व्यक्ती, वस्तू, घटना किंवा एक प्लेस माझ्याकडं आहे, मालकी दर्शवतो. काय दर्शवतो? ओनरशिप दर्शवत असतो आपण. ओनर, आपण मालक आहोत असं दर्शवतो किंवा पजेशन दर्शवत असतो. काय दर्शवत असतो? पजेशन. यासाठी म्हणजेच जसं की माझ्याकडं टी शर्ट आहे किंवा माझ्याकडं कार आहे, आहे की नाही, यासाठी आपण हॅव आणि हॅज याचा वापर करत असतो. बघा, हॅव आणि हॅज कधी? तर वर्तमान काळामध्ये. कधी? हॅव आणि हॅज हे आपण कधी वापरतो? प्रेझेंट टेन्समध्ये वापरतो, म्हणजेच वर्तमान काळात वापरतो. प्रेझेंट टेन्स, प्रेझेंट टेन्समध्ये वापरत असतो. वर्तमान काळात हॅव हॅजचा वापर आपण करत असतो. जसं की पहा बरं, आता कुठं कुठं करतो आपण? एखादी वस्तू आपली आहे. I have new dress, you have new dress, we have big bungalow, they have good idea, they have good idea. अशा वाक्य आपण करत असतो हॅवच्या माध्यमातून. आता बघा, वर्तमान काळामध्ये कुठे? वर्तमान काळात याचा वापर कुठं करतो आपण? वर्तमान काळ, वर्तमान काळात वापर करत असतो. कुठं हॅव कधी वापरायचं? आता प्रश्न आपल्यासमोर पडला असेल की हॅव कधी वापरायचं आणि हॅज कधी वापरायचं. हे हॅव आणि हॅज आहेत, हे have has कधी वापरायचे? तर बघा, हॅव आपण कधी वापरतो? तर इथं लक्षात घ्यायचं आहे, I, you, we, they I, you, we, they किंवा गर्ल्स, अनेक वचनी नाव आहे, गर्ल्स, बॉईज किंवा दोन व्यक्तींचं नाव घेतलं आपण, दोन व्यक्ती घेतले, Ram and Sita, Ram and Sita. या सर्वांच्या समोर आपण काय वापरत असतो? हॅव वापरत असतो. इथं लक्षात ठेवायचं, काय करत असतो? या सर्वांच्या समोर आपण हॅव वापरत असतो. आपण बघूया, याच्यावरचं सेंटेन्स तयार करूया. बघा आपण, I have new T shirt. काय झालं तयार? I have new T shirt. याचा अर्थ काय होतो? आय, बघा आपण करूया, I have new shirt, new shirt किंवा टी शर्ट जे असेल. I have new shirt. आता या वाक्यामध्ये तुम्हाला दिसेल की माझ्याकडे नवीन शर्ट आहे. याचा अर्थ काय होतो? माझ्याकडे नवीन शर्ट आहे. मराठीतून अर्थ पाहिला, You have good plan. बघा, You have good plan हे पण वाक्य तयार होतं. You have good idea म्हणू आपण. काय आहे? Good idea. You have good idea आहे की नाही? परत आता हे गर्ल्स आहेत, गर्ल्स have, आता गर्ल्स याच्यापासून पण वाक्य बनवता येईल. Girls have own car, own car. इथं मराठीत काय म्हणता येईल? मुलींकडे स्वतःची कार आहे. तसंच देपासून सुद्धा बनवता येईल. देच्या समोर सुद्धा आपण हॅज नसतो वापरत, तर काय वापरत असतो? हे हॅव वापरत असतो. हे इथं लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे आता तुम्हाला एक लक्षात आलं असेल की हॅव आणि हॅज हे वर्तमान काळात वापरतात. मग हॅव कधी वापरतात आणि हॅज कधी वापरतात हा आपल्यासमोरचा प्रश्न आहे. तर हॅव हे एवढ्या सब्जेक्ट समोर वापरतात. हे जे सब्जेक्ट आहेत याच्यात तुम्हाला दिसतंय I, you, we, they, girls, boys, अनेक वचन आहे इथं. यांच्यासमोर आपण काय वापरत असतो? हॅव वापरत असतो. त्यानंतर आता बघा, याच्याप्रमाणे वाक्य आपण केले. I have new shirt, माझ्याकडे नवीन शर्ट आहे. You have good idea, तुझ्याकडे चांगली युक्ती आहे किंवा आयडिया आहे. Girls have own car, they have big dream. हे पण वाक्य दे, हे बघा इथं दे दिसते, हॅव घेतलं आपण. They have big dream हे सुद्धा असं सुद्धा दे समोर सुद्धा आपण हॅव वापरू शकतो. म्हणजे कळालं तुम्हाला हॅव कुठं कुठं वापरायचं? I, you, We, they, girls, boys, Ram and Sita. Ram and Sita have, has नाही घ्यायचे ते एका व्यक्तीचं नाव असतं तर आपण हॅज घेतलं असतं. Ram has good plan किंवा Ram has new idea. एका व्यक्तीचं नाही, दोघांचं आहे. राम अँड सीता, ह्याच्यासमोर आपण काय घेणार आहोत? हॅव घेणार आहोत. आता त्यानंतर पाहूया आपण हॅज कुठं घेणार आहोत. हॅज पण आपण काय करणार आहोत? हॅज जे आहे ते हॅजसुद्धा आपण वर्तमान काळातच वापरत असतो, प्रेझेंट टेन्समध्येच वापरत असतो. इथं लक्षात ठेवायचं, वर्तमान काळ, वर्तमान काळातच हॅज पण वापरतो. पण हॅज कधी वापरतो? आणि आता हॅव पाहितलं आपण, तर हॅज कधी वापरतो आपण? बघा, हॅज आपण वापरत असतो ही, शी, बघा यांच्यासमोर वापरत असतो. He, she, he, she, it, he, she, it यांच्यासमोर आपण हॅज वापरत असतो वर्तमान काळामध्ये. ही, शी, it, has आहे की नाही, तर यांच्यासमोर आपण हॅज वापरत असतो. किंवा आपण काय करत असतो, हॅज पुन्हा एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीचं नाव आहे, किंवा इथं बघा सीमा नाव घेऊया आपण. काय आहे? सीमा. या एवढ्यातच आपण हॅज वापरत असतो. लक्षात ठेवायचं, हॅज हे वर्तमान काळामध्ये नेहमी वापरतो आपण. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ पण ओनरशिप, मालकी हक्क आपण दाखवत असतो याच्यामध्ये. ही, शी, it. It आपण करणार, इट कुणासाठी वापरतो आपण? तर प्राणी, वस्तू, पक्षी याच्यासाठी वापरत असतो, है की नाही? तर बघा, ही, आता याचं वाक्य कसे तयार होतील? He has big dream. काय झालंय? He has big dream हे एक तयार झालं वाक्य. म्हणजे काय? तिच्याकडे मोठे स्वप्न आहे. त्याच्याकडे, ही म्हणजे तो सब्जेक्ट झाला, हा हॅज ओनरशिप दाखवतं आणि हे झालं ऑब्जेक्ट. म्हणजेच काय झालं? त्याच्याकडे मोठी स्वप्न आहेत. सी, सी समोर सुद्धा हॅज वापरायचे वर्तमान काळामध्ये. She has big bungalow किंवा बिग कार. तिच्याकडे मोठी कार आहे. तिच्याकडे काय आहे? मोठी कार आहे. हे ओनरशिपसाठी. इट म्हणजे काय? It has long, hair. It has long hair. It कशासाठी वापरतो? डॉग घेऊ इथं आपण. काय घेऊ? Dog. Dog has long hair असं पण आपल्याला वाक्य करता येईल. किंवा dog has long tail. It has long tail. कुत्र्याला मोठी शेपूट आहे. शब्दशः अर्थ नका घेऊ. कुत्र्याकडे मोठी शेपूट आहे. He has big dream. त्याच्याकडे मोठी स्वप्न आहेत. She has big car. असं लक्षात आलं. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण बघितलं have, has वर्तमान काळात वापरतात आणि प्रेझेंट टेन्समध्ये वापरतात. हॅव कधी वापरायचं? I, you, दे, अनेक वचन नाम गर्ल्स, बॉईज किंवा दोन नाव कंबाईन केली असतील तेव्हा आपण याचा अर्थ काय होतो? I have new shirt, माझ्याकडे आहे. You have good idea, तुझ्याकडे चांगली आयडिया आहेत. Girls have own car, मुलींकडे स्वतःची कार आहे. हॅज कधी वापरायचं? ते पण वर्तमान काळात, पण कुणासमोर वाचता असं नसतं कधी की he have नसतं बघा, ही हॅजच असतं, इथं हॅजच. मग ही, शी, इट किंवा स्पेसिफिक व्यक्तीचं नाव असेल, स्पेसिफिक व्यक्तीचं नाव असेल तेव्हा आपण हॅज वापरत असतो. बघा याचा पण अर्थ तोच होतो. He has big dream, त्याच्याकडे काय आहेत? मोठी स्वप्न आहे. आता राहिलं बघा, हॅव झालं, हॅज झालं, आता राहिलं हॅड. आता राहिलं हॅड. हॅडचं कसं आहे? हॅड हे नेहमी पास्ट टेन्समध्ये वापरतात. कधी वापरतात? Past tense. Past tense म्हणजे भूतकाळ. पास्ट टेन्स म्हणजे काय? भूतकाळामध्ये हॅड वापरतात. तर जसं हॅव आणि हॅज वर्तमान काळात असतं तसं भूतकाळात फक्त आपण या सगळ्यांसाठी काय वापरत असतो? हॅड वापरत असतो. तर हॅड मग कुठं कुठं वापरायचं? अगदी सोपं आहे हॅड. हे जे वरचे वर्तमान काळातले आपण सब्जेक्ट पाहितले, I, you, they, he, she, it किंवा अनेक वचन एखादा शब्द बॉईज किंवा गर्ल्स, गर्ल्स, it किंवा दोघांची नावं आपण घेतली होती, Ram and Sita, Ram and Sita. या सगळ्यांच्या पुढे काय वापरायचं आहे? हॅड वापरायचं आहे. हॅड हे भूतकाळासाठी वापरतात. काय होतील वाक्य तयार? काय होतील वाक्य तयार भूतकाळाची? बघा, आपण याच्यापासून करू. I had, बघा, आयपासून तयार करू. I had a laptop. I had a laptop. माझ्याकडे लॅपटॉप होता. काय तयार होईल? माझ्याकडे लॅपटॉप होता. I had a mobile घेऊया. A mobile. I had a mobile. माझ्याकडे मोबाईल होता. You had big building. Big building हे पण वाक्य तयार होईल. You have big building, full stop. They have good plan. They had good plan. त्यांच्याकडे चांगला प्लॅन होता. Girls had own car. तेच वाक्य, girls had. It has dark spots. It's had dark. It's कधी कधी वापरतो आपण? आता सांगितलं मी तुम्हाला, प्राणी किंवा पक्षी, वस्तूसाठी आपण. याचा अर्थ काय होतो? एखादी गोष्ट आपल्याकडं होती हे सांगण्यासाठी हॅडचा वापर होतो. तर आता तुमच्या लक्षात आले असेल, याच्यापासून विविध वाक्य मराठीत तयार करा. I had a mobile. माझ्याकडे तो मोबाईल होता. आता दुसरा आहे समजा, तर आपल्याला भूतकाळात घडलेली घटना होती एखादी गोष्ट आपल्याकडं, हे सांगण्यासाठी हॅड वापरत असतात. त्यानंतर बघा आता they had good discipline. They had good discipline. ते प्रिन्सिपल होते ना आमचे जुने, त्यांच्याकडं खूप चांगली डिसिप्लिन होती, त्यांच्याकडं खूप चांगली शिस्त होती. आत्ताच्या प्रिन्सिपलकडं नाही, असा त्याचा अर्थ. एखादी गोष्ट भूतकाळातली आहे ती सांगण्यासाठी आपण हॅड वापरत असतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल आपण काय काय पाहिलं. Have, has आणि हॅडचा यूज कुठे कुठे करायचा. तर लक्षात ठेवायचं आहे, हॅव आणि हॅजचा यूज आपण काय कुठे करत असतो पहिल्यांदा, तर हे वर्तमान प्रेझेंट टेन्समध्ये करत असतो. आणि हॅव कधी वापरायचं आणि हॅज कधी वापरायचं? I, you, we, दे च्या समोर आपण नेहमी हॅज न वापरता हॅव वापरायचं. I, you, we, दे अनेक वचन, गर्ल्स, बॉईज असं. He is, he, she, it, he, she, it आणि एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीचं नाव असेल तर हॅज वापरायचं. आणि हे दोन आता जे आपण घेतले कोणते? I, you, we, दे, परत ही, शी, इट, एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीचं नाव किंवा कंबाईन नाव जर असेल तर त्यावेळेस आपण हॅड या सगळ्यांसमोर एकच वापरत असतो, ते भूतकाळामध्ये हॅड. लक्षात आलं तुमच्या? हॅव आणि हॅज कसं, हॅव हॅजचा वापर आपण कसा करायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ओनरशिप किंवा मालकी हक्क किंवा पजेशन दाखवण्यासाठी आपण हॅव हॅजचा वापर करत असतो. हॅव कधी वापरायचं आणि हॅज कधी वापरायचं, आणि भूतकाळात फक्त हॅडच वापरायचं आणि ते सगळ्यांसमोर वापरायचं, आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो, आहे की नाही? आता आपण पाहिलं, They have big building. They have big building. त्यांच्याकडे मोठी बिल्डिंग होती. हेच आपण भूतकाळात कसं म्हणणार? They have big building. त्यांच्याकडे मोठी बिल्डिंग आहे. हे भूतकाळात आपण कसं म्हणणार? They had big building. त्यांच्याकडे मोठी बिल्डिंग होती. पुन्हा we have, वीच्या समोर काय येईल? हॅव येईल. वीच्या समोर काय येईल? त्याचा अर्थ काय होईल? We have, माझ्याकडे आहे. I have, माझ्याकडे आहे. We have, आमच्याकडे आहे. You have, तुमच्याकडे आहे. They have, त्यांच्याकडे आहे. He has, त्याच्याकडे आहे. She has, तिच्याकडे आहे. It has, वस्तू प्राण्यांसंदर्भात येणार. Seema has, Seema and Radha have. अशा पद्धतीनं आपण have, has आणि हॅडचा वापर कसा करावा या व्हिडिओमध्ये पाहिलं. अधिक माहितीसाठी New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. थांबूया. Thank you very much.